श्री क्षेत्र पिंपळखूटे 3 रे श्री म्हसोबा महाराज देवस्थान यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आज 11 आणि 12, 11 आणि 12 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. श्री क्षेत्र म्हसोबा महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांचे मनापासून हार्दिक स्वागत. तसेच श्री म्हसोबा महाराज यात्रा उत्सवामध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. भाविकांसाठी विशेष पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी येवला येथील आमदार श्री नरेंद्र भाऊ दराडे, आमदार किशोर भाऊ दराडे, तसेच युवा नेते कुणाल भाऊ नरेंद्रजी दराडे, संतोष सोशल ग्रुप, कुणाल दराडे फाउंडेशन येवला यांच्या वतीने तसेच आज या ठिकाणी तमाशा सुनंदाताई कोचुरे धुळेकर, शुभम कुमार धुळेकर, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नावलौकिक असलेले लोकप्रिय यांचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविक भक्त आणि आपल्या तमाशाच्या या कार्यक्रमामध्ये धुळा येथून जंगी असा एक सामना, भव्य लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.